आज आपल्याला पदार्थांच्या अवस्था समजण्यासाठी
एक प्रयोग करायचा आहे.
त्या प्रयोगासाठी लागणारे साहित्य:
एक वाटी आणि तिच्यामध्ये मेण आणि एक मेणबत्ती आणि एक आकाराची पेटी, एक सांडस आणि एक बॉक्स आणि एक पाण्याची बॉटल.
एका वाटीमध्ये मेणाचे तुकडे घ्या. ते मेणबत्ती किंवा स्पिरिट दिव्यावरती तापवा.
आता हे मेण स्थायू अवस्थेत आहे. आपण बघूया हे द्रव अवस्थेत जाते की नाही. बघा, हळूहळू द्रव अवस्थेमध्ये जात आहे. आता हे मेण द्रव अवस्थेमध्ये गेले. आता आपण याला पुन्हा स्थायू अवस्थेत करू.
कशात ठेवलं तुम्ही आता ते?
पाण्यामध्ये.
ओके. जेव्हा तुम्ही मेण टाकलं तेव्हा ते कोणत्या अवस्थेत होतं?
स्थायू.
मग त्याला उष्णता दिली तर त्याचं रूपांतर कशात झालं?
द्रव अवस्थेत.
आणि पुन्हा द्रव अवस्थेतून आता तुम्ही पाण्यात ठेवलं, बरोबर? काय होतंय आता?
स्थायू अवस्थेत.
जाते का स्थायू अवस्थेत?
हो.
पूर्णपणे गेला अजून?
नाही.
वेळ लागतो थोडा, आहे ना?
हो सर.
बघा बरं, गेलं का पूर्णपणे?
पूर्णपणे स्थायी अवस्थेमध्ये गेलेले आहे.
ओके.
ओके.
कोण सांगेल मग आता या प्रयोगाचं आपल्याला निष्कर्ष काय आहे सांगता येईल?
मेणाला स्थायी अवस्थेत असले उष्णता दिली, ते द्रव अवस्थेमध्ये होते आणि त्याची उष्णता काढून घेतली की पुन्हा स्थायी अवस्थेमध्ये त्याचे रूपांतर होते.
व्हेरी गुड. टाळ्या वाजवा सगळ्यांसाठी.